तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे hitaguj pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
स्वतःची किंमत कशी वाढवायची? आपण सगळेच कधीतरी हा प्रश्न स्वतःला विचारतो. मी इतकं करतो, इतकं ॲडजस्ट करतो, इतकं समजून घेतो, तरी लोक मला गंभीरपणे का घेत नाहीत? कधीकधी असं वाटतं, मी चांगला असूनही माझी किंमत कमी का होते? खरं तर ही भावना चुकीची नाही, पण याचं उत्तर लोकांमध्ये नाही, ते उत्तर आपल्या वागण्यात आहे. कारण लोक तुमची किंमत ठरवत नाहीत, तुमचं वागणं लोकांना ती ठरवायला शिकवतं. आपण अनेकदा हे नकळत करतो. आपण स्वतःला हळूहळू स्वस्त करत जातो आणि नंतर लोक आपल्याला तसंच वागवतात. स्वतःची किंमत कमी होण्याची सुरुवात मोठ्या गोष्टींनी होत नाही, ती खूप छोट्या सवयींनी होते. पहिली सवय, गरजेपेक्षा जास्त एक्सप्लेन करणं. तुम्ही एक निर्णय घेतलात, तुम्ही एक नाही म्हटलत आणि मग ताबडतोब एक्सप्लेन करायला सुरुवात केलीत. म्हणजे असं नाही, परिस्थिती अशी होती, मी प्रयत्न केला होता. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमचा प्रत्येक निर्णय जस्टिफाय करत राहता, तेव्हा समोरच्याला हा संदेश जातो, मला स्वतःच्या निर्णयावरच पूर्ण विश्वास नाही. आणि जिथे तुमचा विश्वास डळमळीत दिसतो, तिथे लोक आदर ठेवत नाहीत. दुसरी सवय, सतत ॲडजस्ट करणं. तुमचं वेळापत्रक बदलणं, तुमची सोय बाजूला ठेवणं, तुमचं मत गिळणं, फक्त एवढ्यासाठी की समोरच्याला वाईट वाटू नये. पण सत्य असं आहे, जो माणूस स्वतःला नेहमी मागे ठेवतो, त्याला लोक नेहमी मागेच ठेवतात. ॲडजस्ट करणं चांगलं आहे, पण सतत स्वतःलाच ॲडजस्ट करणं ही self respect कमी होण्याची सुरुवात असते. तिसरी सवय, people pleasing. सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न, सगळ्यांना समजून घेणं, सगळ्यांसाठी उपलब्ध राहणं, पण स्वतःसाठी? आपण स्वतःला कधी विचारतो का, मला काय हवंय? पीपल प्लीजिंगमुळे लोक खुश होतात, पण तुमची किंमत वाढत नाही. कारण लोक तुमची सवय लावून घेतात, आदर नाही. चौथी सवय, स्वतःला लहान करून बोलणं. माझं काय मत, मला फारसं कळत नाही, मी तसा काही नाही. हे वाक्य साधं वाटतं, पण हळूहळू हेच वाक्य तुमची ओळख बनतं. लोक तुम्हाला तसंच पाहू लागतात जसं तुम्ही स्वतःला दाखवता. आणि मग आपण म्हणतो, लोक मला कमी लेखतात. पण प्रश्न असा आहे, तुम्ही स्वतःला कसं मांडता? स्वतःची किंमत वाढवायची सुरुवात बाहेरून नाही, ती आतून होते. पहिली गोष्ट, तुम्ही जे आहात ते स्वीकारा. तुमचं शांत असणं कमजोरी नाही. तुमचं थोडं बोलणं कमीपणा नाही. तुमचं सगळ्यांसारखं न वागणं चूक नाही. जो माणूस स्वतःला स्वीकारतो, तोच दुसऱ्यांकडून आदर मिळवतो.
दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं थांबवा. नो म्हणणं उद्धटपणा नाही, ते स्वतःची मर्यादा ओळखणं आहे. जिथे तुम्ही स्वतःसाठी उभे राहता, तिथेच तुमची किंमत वाढायला लागते. तिसरी गोष्ट, तुमचं बोलणं थोडं कमी पण ठाम ठेवा. जास्त बोलणं कधीकधी कमजोरी दाखवतं. ठामपणे एक वाक्य बोलणं हे खूप ताकदीचं असतं. लोक शब्दांच्या संख्येवर नाही, तर त्यामागच्या आत्मविश्वासावर प्रतिक्रिया देतात. चौथी गोष्ट, तुमचा वेळ जपा. जो स्वतःचा वेळ सोप्या गोष्टींसाठी वाया घालवतो, त्याचा वेळ इतरही तसाच घेतात.
स्वतःची किंमत वाढवायची सुरुवात वेळेपासून होते आणि शेवटी लोक बदलतीलच. काही लोक तुम्ही बदलल्यावर अस्वस्थ होतील, कारण त्यांना जुना, ॲडजस्ट करणारा तुम्ही आवडत होतात. पण ते ठीक आहे. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे सगळ्यांना खुश ठेवणं नाही, ते स्वतःशी प्रामाणिक राहणं आहे. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे अचानक कठोर होणं नाही, ते म्हणजे हळूहळू स्वतःकडे परत येणं. आणि यामध्ये एक शब्द खूप महत्त्वाचा आहे, boundaries. boundaries म्हणजे भिंत नाही, त्या कुणाला दूर लोटण्यासाठी नसतात. boundaries म्हणजे तुमचं आयुष्य कुठपर्यंत आहे आणि कुठे संपतं हे स्पष्ट करणारी रेषा. जिथे boundaries नसतात, तिथे लोक तुमचा वेळ घेतात, तुमची ऊर्जा घेतात आणि शेवटी तुमची किंमतही कमी करतात. boundaries ठेवणं स्वार्थीपणा नाही, ते स्वतःचा आदर करणं आहे. पण आपल्याला हे शिकवलंच जात नाही. आपल्याला शिकवलं जातं, जुळवून घ्या, समजून घ्या, कसंही करून निभवा. पण कुणीच सांगत नाही, स्वतःला गमावून निभवलेलं नातं कधीच निरोगी नसतं. boundaries कशा मोडल्या जातात? जेव्हा तुम्ही तुमचा वेळ देऊ इच्छित नाही, पण तरी देता. जेव्हा तुम्ही थकलो आहात, पण तरी ठीक आहे म्हणता. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट पटत नाही, पण तरी गप्प राहता. हे सगळं हळूहळू तुमची किंमत कमी करतं आणि मग लोकांना वाटायला लागतं, हा माणूस नेहमी उपलब्ध आहे, हा नकार देत नाही, हा ॲडजस्ट करेल. आदर सवयीने कमी होतो. स्वतःची किंमत वाढवायची दुसरी महत्त्वाची गोष्ट, self respect आणि ego यात फरक ओळखा. इगो म्हणतो, मीच बरोबर आहे. self respect म्हणतो, मला स्वतःची जाणीव आहे. इगो ओरडतो, self respect शांत असतो.
इगो स्वतःला सिद्ध करतो, self respect स्वतःला समजून घेतो. स्वतःची किंमत वाढवताना इगो वाढवायचा नसतो, शांत आत्मविश्वास वाढवायचा असतो. आणखी एक गोष्ट, लोक तुमचं वागणं पाहतात, तुमचे शब्द नाही. तुम्ही किती वेळा म्हणता, माझाही आदर ठेवा, पण जर तुमचं वागणं ती दाखवत नसेल, तर शब्द निष्प्रभ ठरतात. स्वतःची किंमत वाढते जेव्हा तुमचं वागणं ठाम होतं. तुम्ही वेळेवर निघता, तुम्ही गरज नसताना रिप्लाय देत नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत स्वतःला एक्सप्लेन करत नाही. हे सगळं लोकांना हळूहळू शिकवतं, हा माणूस स्वतःला गंभीरपणे घेतो.
आणखी एक कठीण पण सत्य गोष्ट, स्वतःची किंमत वाढवली की काही लोक दूर जातात. हे टाळता येत नाही, कारण जुना तुम्ही ज्यांना सोयीचा वाटत होता, नवा तुम्ही त्यांना अस्वस्थ करतो. पण हे नुकसान नाही, हे फिल्टरिंग आहे. जे नाती फक्त तुमच्या ॲडजस्ट करण्यावर उभी होती, ती टिकणारच नव्हती. आणि जे नाती तुमच्या स्पष्टतेवर टिकतात, तीच खरी असतात. स्वतःची किंमत वाढवायची सुरुवात लोक बदलण्यात नाही, ती स्वतःची सवय बदलण्यात आहे. आज स्वतःला तीन प्रश्न विचारा. मी जे करतो ते खरंच माझ्यासाठी आहे का? मी जे बोलतो ते माझं खरं मत आहे का? मी जिथे थांबतो ते भीतीमुळे आहे की समजूतदारपणामुळे? हे प्रश्न हळूहळू तुमचं आयुष्य बदलतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, स्वतःशी कसं बोलता हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं आतलं संभाषण जर असं असेल, मी पुरेसा नाही, माझं काहीच चालत नाही, मी सगळ्यांसारखा नाही, तर बाहेरचं जग तसंच प्रतिसाद देतं.
स्वतःची किंमत वाढवायला स्वतःशी बोलण्याची भाषा बदलावी लागते. कठोर नाही, पण प्रामाणिक. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची किंमत लोक ठरवत नाहीत, पण लोकांना तुम्ही ती कशी दाखवता हे तुमच्या हातात आहे. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता, तेव्हा लोकांना तुमच्याशी प्रामाणिक राहावं लागतं. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता, तेव्हा लोकांना तो करावा लागतो. हा व्हिडिओ कोणावर राग करण्यासाठी किंवा रिमाइंडिंग देण्यासाठी नाही, तो स्वतःला थोडं थांबवून पाहण्यासाठी आहे. तुम्ही कुठे स्वतःला स्वस्त करता? तुम्ही कुठे स्वतःची किंमत कमी करता? आजपासून एक छोटा बदल करा. स्वतःला जरा जास्त महत्त्व द्या, लोकांना नाही. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःला ओळखता, त्या दिवशी जग तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला लागतं. ज्ञानाची